खत लिंकिंग आणि बनावट बी बियाणं विक्री करण्याचे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशारा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला. कृषी आणि पोलीस विभागानं संयुक्तरित्या बी बियाणं विक्री करणाऱ्यांची तपासणी करावी, बनावट बियाणं विक्री करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशा सूचना पालकमंत्री आबिटकर यांनी दिल्या. खरीप हंगाम आणि मान्सूनपूर्व आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगामासाठी आढावा बैठक झाली. खासदार धैर्यशील माने, आमदार अमल mahadik, राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, शिवाजी पाटील, अशोक माने, सतेज पाटील, जयंत आसगावकर यावेळी उपस्थित होते. बी बियाणं आणि खताच्या उपलब्धतेबाबत जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. पीक कर्ज वितरणासंदर्भात जिल्हा बँक आणि लीड बँकेच्या अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली. नाबार्डकडून चांगलं काम होत नसल्याबद्दल पालकमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत नाबार्डच्या अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी कृषी विभागाकडून प्रचार प्रसिद्धी अभियान राबवण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक ग्रामसभेत कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि उत्पादन वाढवण्यासाठीच्या उपाययोजनांची माहिती द्यावी, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. तसंच खत लिंकिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट होऊ देणार नाही, खत लिंकिंगला रोखण्यासाठी जिल्हाधिकारी संबंधित विभागाशी समन्वय ठेवतील, असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. बनावट बी बियाणं विक्री करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश नामदार आबिटकर यांनी दिले.
बनावट बियाणं हा सुद्धा एक त्यातलाच दुसरा भाग आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीची आमिषे दाखवली जातात. नवीन नवीन अशा पद्धतीच्या जाहिरातीला बऱ्याच वेळा शेतकरीसुद्धा दुर्दैवानं भुलतात. परंतु असं झालं तर त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याबद्दल यापूर्वीचे जे काही कायदे आहेत त्या कायद्यांच्या योग्य वापर करणं, अशा पद्धतीनं कुठल्याही जर एखाद्या कृषी उत्पादनाच्या कृषी प्रक्रियेच्या एखाद्या दुकानामध्ये अशा पद्धतीची विक्री होत असेल तर तात्काळ त्याच्यावरती धाड टाकून त्याच्यावर कारवाई करण्याबद्दल सुद्धा आपण सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान मान्सूनपूर्व आढावा बैठकही आज जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. पूरपरिस्थितीनंतर नुकसानीचे पंचनामे योग्य रीतीनं होत नसल्याची तक्रार लोकप्रतिनिधींनी केली. काजू पिकाच्या नुकसानीचे पंचनामे का केले जात नाहीत, असा प्रश्न शिवाजी पाटील यांनी विचारला. पूरबाधित आणि भूस्खलनाची शक्यता असणाऱ्या भागावर लक्ष ठेवून योग्य नियोजन करावं, यापूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन सर्व यंत्रणांनी दक्षता बाळगावी, नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी आवश्यक साधनसामुग्री सज्ज ठेवावी, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या आहेत.